नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला काहीतरी अलग दाखवतो, कारण आईने आज मी नसताना तिने खुब्या आणलेल्या आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो. चला, कारण मला खूप आवडतात त्या. ह्या बघा, तिने अर्ध्या साफ करून ठेवल्यात, अर्ध्या आहेत, अर्ध्या आहेत. बघा, या या बघा, या बघा, एकदम भारी. तर त्याची तुम्हाला आज मी risepi दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मला माहिती नव्हतं आईने खुब्या आणल्या तसा, तर मी आता बघले, घरात आलो आणि बघ बघतो तर खुब्या आहेत, तर विचारलं मी, तर बोलते मी गेलेलो होतो तर तेव्हा मी आणल्या. तर आणल्या तिने, तिने सगळं पूर्ण साफ करून ठेवल्यात. तर आता मी त्याची भाजी बनवतो, ते तुम्हाला दाखवतो. त्यासाठी लागणारं आपल्याला भाजी करण्याचं साहित्य हे बघा, चिंच, चिंच आपण भिजत ठेवलेली आहे. त्यासाठी लसूण घेतलं आहे, लसूण, त्याच्यामध्ये जिरा आहे, अद्रक आहे, दोन मिरची आहे. तर हे थोडंसं मी याच्याने कुटून घेतोय आणि तुम्हाला दाखवतोय. तर चला, तर हे लसूण बघा, आपल्याकडे खलबत्ता आहे, पण आपण याच्यामध्येच डिशमध्ये थोडंसं वाटून घेतोय. हे बघा, खाली पडलंय, ते आपण मिसळून घेतो. इकडे याच्यावर मी टेसायला लागलो आणि पूर्ण ग्लास इकडे पडले. ते आपण साईडला उचलून ठेवतो. हे बघा, याच्यावर ते ग्लास पडले, तर ते मी आता ठेवतो इथे साईडलाच. चला, आपल्याला हे तर वाटून घेतो.
तर मित्रांनो, आज मीच भाजी बनवणार आहे गॅसवरती. आणि पार्थ पाठीमागून <laughs> बघतोय. पार्थ आज खुबऱ्यांना खाणार ना तो?
हा.
आपल्याला दाखवायचं आहे हा, आपल्याला आपल्या व्ह्युअर्सला आपल्याला दाखवायचं चुकून चुकायचे कसे ते ते त्यांना दा आपण शिकवणार ना?
हा.
ओके चालेल, ठीक आहे. पार्थ तुम्हाला शिकवणार आहे, तर तुम्हाला दाखवतो आता. तर मी मित्रांनो हळद मीठ मसाला टाकून घेतोय, थोडीशी हळद टाकून घेतोय, थोडेसे लाल तिखट टाकून घेतोय, मसाले टाकून घेतोय, गरम मसाला टाकून घेतोय, आहे ते काय काय टाकून घेतोय मी. जास्त मी तिखट करणार नाही कारण तर मीठ मसाला टाकून झालंय सगळं. त्याच्यामध्ये थोडंसं आपण चवीनुसार बारीक मीठ घेऊ, थोडंसं आपण, ठीक आहे झालं आपला मीठ मसाला टाकून झाले. तर मित्रांनो गॅस पेटून झालेला आपला, जाऊ दे जाऊ त्याच्यामध्ये आपण तेल टाकू, तेल टाकून घेऊ. तेल टाकून झालेलं आहे आपलं. थोडंसं गॅस हे बघा, त्याच्यामध्ये आपण आता हे थोडंसं लसूण, अद्रक, मिरची, जिरा थोडंसं आपण ठेचून घेतलेले ते त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे. हे बघा, तर आईने आणल्यात त्या मला माहिती पण नव्हता का कधी आणल्यात त्यांना, कधी तिने, कारण त्याचे दोन्ही दोन्ही एक साईडला त्याचं एक साईडला त्याचं तोडायचं असतं. हे बघा, कोयती खाली किंवा सुरीने कशाने पण तोडायचं असतं. हे बघा या पाठीमागून नाही इकडनं. आपण गॅस कमी करू.
त्याच्यामध्ये आपण आता हे टाकू, खुब्या टाकून घेऊ. आणि ते चिंचेचं पाणी आहे ना ते आपण याच्या थोडंसं नंतर या करून घेऊ. थोडंसं आपण टाकली घेऊन ना झाकून ठेवू, पाच दहा मिनिटं जरा झाकून ठेवू, नंतर डबल. आणि चिंचेचं पाणी आहे आपण ठेवलेलं आहे ते ते नंतर आपण टाकणार आहे त्याच्यात. आणि मित्रांनो आपण चिंचेचं पाणी हे बघा थोडंसं काढून घेतोय आणि आपण आता थोडंसं टाकून काढून घेऊ. हे बघा थोडं चिंचेचं पाणी टाकून घेतोय. चिंच जरा कुच करून घेतोय. चिंचेचं पाणी, चिंच पडली आपली, तरी थोडंसं पाणी आपण टाकून आपण पाणी डबल कुच करून घेतोय. हे बघा तर आपण चिंचेचं पाणी टाकून झालेलं आहे आणि त्याच्यावरती आपण ताटली ठेवू. नो, आपला एक त्याच्यामध्ये टाकायचं राहिलं, एक वस्तू टाकायची राहिली, तर दाखवतो तुम्हाला बघा. तर हे बघा तांदळाचं पीठ आहे, हे थोडंसं पाणी टाकून थोडंसं पीठ त्याच्यामध्ये टाकायला लागतं. हे बघा, फार थोडंसं हातावर पाणी वत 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 ना थोडंसं. ठीक आहे. हे बघा टाकून घेतोय मी. थोडंसं वत त्याच्यामध्ये पाणी वत ना थोडंसं वत, थोडंसं घाटून घेतो. मित्रांनो आता पार्थ बसलाय आपला जेवायला. हे बघा खूप या त्याच्यामधला गोळा कसा काढतात ते दाखवायचंय तुला. हा पार्थ, तुला व्ह्युअर्सला आपल्याला खुबी कसे त्याच्यातला गोळा काढतात ते दाखवायचंय. हा त्यांना दाखव बघू, चुकून एक गोळा का काढून दाखव. पाठीमागून पहिला सुकायचं, त्याच्यानंतर पुढून, मग गोळा या, या खुबीमधला बाहेर येतो. हा बघा मस्त आलं होतं.
मित्रांनो, पार्थने पुढा पुरा खाली केलाय. हा बघा, माझ्यापेक्षा किती ना भरपूर चुकलं. माझा डिश तितकाच आहे. पाणी तुला पाहिजे? हा घे पाणी. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसे आवडले? माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका. मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन राहीन. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.